नेरळ परिसरातील राजकीय वातावरणात पुन्हा एकदा निवडणुकीचा उत्साह वाढू लागलाय. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेनं नेरळ शाखेत आढावा बैठक घेतली. बैठकीला शाखा प्रमुख, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. या बैठकीत जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या संभाव्य उमेदवारांची नावं जाहीर करण्यात आली. बैठक नेरळ शहर प्रमुख हेमंत क्षीरसागर यांच्या नेतृत्वाखाली पार पडली. नेरळ जिल्हा परिषदेसाठी शिवसेना ठाकरे गटाकडून सुनीता रोहिदास मोरे यांचं एकमेव नाव पुढे आलंय. त्या माजी शहर प्रमुख रोहिदास मोरे यांच्या पत्नी असून वॉर्ड हा सर्वसाधारण महिला राखीव असल्यानं त्यांच्या उमेदवारीवर चर्चा सुरू आहे. तर नेरळ पंचायत समिती गणासाठी माजी शहर प्रमुख संजय मनवे यांचे सुपुत्र आणि विभाग प्रमुख अल्पेश संजय मनवे हे इच्छुक उमेदवार म्हणून पुढे आलेत. पक्षातील तरुण नेतृत्व म्हणून त्यांना कार्यकर्त्यांचा पाठिंबा मिळत असल्याचं दिसतंय. तर दामत शेलू गणासाठी शेलू येथील अविनाश शंकर तरे आणि भडवळ येथील हरेश शंकर कराळे ही दोन नावं चर्चेत आहेत. शाखा बैठकीत ठरवण्यात आलंय की इच्छुक उमेदवारांनी पुढील चार दिवसात आपली इच्छा लेखी स्वरूपात सादर करावी. राजकीय विश्लेषकांच्या मतानुसार नेरळ जिल्हा परिषद विभाग हा पारंपरिकदृष्ट्या शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो. जर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि शिवसेना ठाकरे गटाची युती झाली तर हा विभाग शिवसेनेसाठी राखून ठेवला जाण्याची शक्यता आहे. यामुळे स्थानिक राजकारणात रंगत वाढली आहे. बैठकीत संघटना बांधणी, जनसंपर्क आणि मतदारांपर्यंत पोहोचण्यावर विशेष भर देण्यात आलाय. स्थानिक नेत्यांनी सांगितलं की नेरळमध्ये शिवसेनेचे जनाधार कायम असून निवडणुकीत चांगलं यश मिळेल अशी अपेक्षा आहे. येत्या काही दिवसात शिवसेना नेरळ विभागात प्रचार फेरी, प्रबोधन दौरे आणि महिला कार्यकर्त्यांच्या बैठकींचं आयोजन करण्यात येणार आहे. पक्षानं स्पष्ट केलंय की निवडणूक केवळ सहभागासाठी नव्हे तर विजयासाठी लढवली जाणार आहे. नेरळमधील शिवसेनेच्या या हालचालींमुळे स्थानिक राजकारणाची समीकरणं देखील आता अधिकच रंजक बनली आहे.